माता जाकी पार्वती, पिता महादेवा.
चाल रे भाऊ, येतो आम्ही. हो, काय चाला वहिनी, नाव कोण घेईन?
हा ठीक आहे, घेते हं.
अरे हो, भूक लागली मला, घरी चाल.
थांबाव तुम्ही. ऐका हा मग, खानदेशात सगळ्यात जास्त देता भरीत आणि वरणबट्टीला मान. खानदेशात सगळ्यात जास्त देता भरीत आणि वरणबट्टीला मान. मी यांची गोठी आणि माझ्या गोठीत बांधलेले सांड.
हे काय नाव घेतलं रे मी? अजून एक, अजून.
श्रावणाच्या महिन्यात पाणी येतं भुरभुरू, श्रावणाच्या महिन्यात पाणी येतं भुरभुरू, आणि जेव्हा मी माहेरी जाते ना तेव्हा माझ्या मागे डुकरासारखे करत येतं डुरू डुरू.
अरे वहिनी, काय नाव घेतलं अजून?
नाशिकची घेतली होती द्राक्ष, जळगाववरून आणली होती केळी. नाशिकची घेतली होती द्राक्ष, जळगाववरून आणली होती केळी. पण मलाच समजलं नाही या काळ्याच्या प्रेमात मी कस काय झाली वेडी.
अगं सखू.
अजून एक उखाणा घेऊ का?
अगं सखू.
थांबा ना हो, घेऊ तर द्या.
कचरा करते चाल.
अहो, थांबा ना, थांबा ना.
अगं सखू.